Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मालगाव ग्रामपंचायतीमध्ये महिलांचा राडा, नागरी सुविधा द्या अन्यथा घरपट्टी वसुली थांबवा, सरपंच ग्रामसेवक यांना महिलांनी धरले धारेवर. मालगाव ग्रामपंचायतीमध्ये मासिक मीटिंग सुरू असता अपुऱ्या मिळणाऱ्या नागरी सुविधाकरिता सुभाषनगर येथील महिलांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांना चांगलेच धारेवर धरले. पिण्याचे पाणी, रस्ते, गटारी, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक मूलभूत सुविधा मालगाव ग्रामपंचायत देत नसल्याने महिला आक्रमक झाल्या. अपुऱ्या सुविधांमुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असून महिन्यातून 2 वेळाच पिण्याचे पाणी सोडले जाते व पाणीपट्टी मात्र भरमसाठ आकारली जात असल्याने आम्हाला पिण्याचे पाणी द्या अशी मागणी करण्यात आली. वारंवार स्वच्छतेची मागणी करूनही कचऱ्याचे ढीग घरासमोर पसरले जात असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. घाणीचे साम्राज्य वाढल्याने नागरिक हैराण झाले आहे. जोपर्यंत नागरी सुविधा मिळत नाही तोपर्यंत जबरदस्ती वसुली केली जाणारी घरपट्टी थांबवा अशी मागणी यावेळी महिलांनी केली. मागणी पूर्ण न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. 15वा वित्त आयोग दलित वस्ती सुधारणा अंतर्गत दिला जाणाऱ्या सुविधा ग्रामपंचायत मार्फत मिळत नसल्याने नेमका फंड जातो कुठे असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला. यावर कोणतेही समाधानकारक उत्तर सरपंच ग्रामसेवक यांना देता आले नाही. केवळ देशी दारू, बार, वाईन शॉप यांना परवानगी देऊन दारूची दुकाने थाटली जात असल्याने आम्हाला सुविधा मिळणार कधी असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला.
काय बोलला तुमचे ग्रामसेवकांशी आता?
तुमची जशी बिलं सक्तीने मार्च एंडिंगच्या आधी चालू आहेत तोपर्यंत आमच्याही समस्या जरासं निराकरण करायचं, मार्च एंडिंगच्या आतच सोय करा.
त्यांचा असा आरोप आहे की तुमचा आरोप आहे की तिथं कामं निष्कृत झालेले आहेत, काही कामं झालेली नाहीत, पण त्यांचं मत आहे की असे कामं झालेले आहेत.
काही झालेलं नाही आहे. त्याचा त्यांनी आम्हाला पाठपुरावा करू द्या.
आता आम्ही तर
नाही, कचरागाडी नाही आहे, पाणी तर 15-15 दिवस येत नाही.
आम्ही तर 1990 साली आम्ही येऊन राहिलोय. 90 सालापासून एकही त्यांनी रस्ता केलेला नाही, काही गटरी झालेली नाही, कचरा कधी नेलेला नाही, का तिकडे लक्ष पण दिलेलं नाही.
ग्रामपंचायतमधले तुमचे सदस्य किंवा त्या वॉर्डातले सदस्य, सरपंच
प्रत्येक गल्लीत एका
आणि आम्हाला सात बाराचा उतारा नाही, सात बाराचा उतारा म्हणून देतो म्हणून 1914 साली आमच्याकडून पैसे घेतलेत 7,500-7,000. त्याचं काही केलेलं नाही अजून. सात बारा तर मिळालेलं नाही. समजा आम्हाला काय घरावरती कर्ज काढायचं किंवा मुलांना शिक्षणासाठी काय उपयोग करायचा म्हटलं तर आम्हाला काही जमत नाही आहे त्याच्यावरती.
अहो, नवीन कनेक्शन आधार कार्ड घेऊन आले ते आधार कार्ड सुद्धा इथे जमा केलेले नाही त्यांनी.
आता या वयात आम्ही काय तुम्ही? कुठे गेलं?
हा, कुठे गेले ते?
अनेक समस्या आहेत.
मुलांच्या शिक्षणासाठी पण काही कागदपत्र लागतात, त्याच्यासाठी पण इथं पैसे घेतले जातात. इथं पैसे
घरपट्टी वसुली जबरदस्तीने, पाणीपट्टी वसुली जबरदस्तीने, सगळ्या बिलांची वसुली जबरदस्ती.
पण वसुली करू देत, आमचा विकास पण तसा करू देत ना ते.
आमच्या सोयी मात्र काहीच नाही.
आमचा विकास करू देत, वसुली करू देत, आम्ही वापरतो बिलं वसुली करू देत, पण आमच्या सोयी पण तशा व्हाव्या.
बाकी काही राहिलेलं.